साईडला.
धीरज, तू पुढे ये.
तुम्ही पर्सनली लक्ष
येतच नाही इकडून.
Okay sir.
Passport ते पण हे करून.
Photo zoom कर.
या सर.
मान लीजिए कि इसमें हम लोग का ध्यान नहीं है, because ये डॉक्टर है तो एस पी साहब लोग पर्सनली लेवल पे ये यंग।
आज PANDHARPUR इथे सर्व डॉक्टर संघटना, आम्ही आज सगळे डॉक्टर्स एकत्र आलो आहोत. डॉक्टर ऋचा रुपनर पाटील हिचं जी सुसाईड केस आहे त्याच्याबद्दल एक ट्रान्सपरंट प्रोब व्हावा आणि सांगोला पोलीस स्टेशनकडनं हे इन्व्हेस्टिगेशन काढून घेऊन हे एक त्याच्याहून हायर अथॉरिटी किंवा Crime ब्रांचकडे हे इन्व्हेस्टिगेशन द्यावं, जेणेकरून कुठलाही पॉलिटिकल प्रेशर त्याच्यामध्ये येणार नाही आणि तिला फेअर जस्टिस मिळेल असं निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना आणि एस पी साहेबांना दिलं आहे.
कुटुंबीय म्हणून आपली वेगळी काही मागणी आहे का? काय त्रास होतो नक्कीच?
डॉक्टर मी डॉक्टर ऋचा रुपनर हिला आधीपासूनच मरायटल प्रॉब्लेम्स, डोमेस्टिक प्रॉब्लेम्स हे होतेच. दोन हजार बावीसमध्ये ती एकदा घर सोडून आली होती. परत ह्या मार्चमध्येच परत अशी घटना एकदा घडली होती जेव्हा आम्ही तिला घरी घ्यायला गेलो होतो. पण प्रत्येक वेळेस ती मुलांकडे तिच्या बघून क- स्वतःला समजून ती परत जायची. शेवटी जेव्हा तिला अनावर झालं तेव्हा तिने हे फायनल स्टेप घेतला आणि हे मानस हा जो मानसिक छळ आहे, हा जो तिला मेंटल टॉर्चर केलं गेलेलं आहे, ह्याच्याबद्दल आम्ही नक्कीच जोपर्यंत जस्टिस मिळणार नाही तोपर्यंत आम्ही कोणीच शांत बसणार नाही.
खून आहे, हत्या आहे की हत्या आत्महत्या?
जो पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आहे त्याच्यामध्ये अस्फिक्झिया ड्यू टू हँगिंग असा शब्द आहे, पण गुडघ्यावरती तिच्या संशयास्पद इंजुरीज आहेत, ज्याचं इन्व्हेस्टिगेशन हे पोलिसनी करायला पाहिजे. आणि अजूनही तिचा मोबाईल मिळाला नाही.
सुसाईड नोटही मिळाली नाही. ह्या सगळा जो प्रकार आहे हा पूर्णपणे संशयास्पद आहे आणि त्यांनी डॉक्टर सूरज रुपनरचा पासपोर्ट हे आज अजूनही त्यांनी सील केलेला नाही.
संशय काय वाटतो, हत्या की आत्महत्या?
हत्या पण आरोपी स्वतः डॉक्टर आहे.
आता
आरोपी स्वतः डॉक्टर.
हे एक प्रकारची ही हत्याच आहे.
आरो
मानसिक छळाला जरी कंटाळून तिने हे जरी केलं असेल तरी तिला ते गोष्टीसाठी प्रवृत्त केलं गेलं.
टॉर्चर.
टॉर्चर करून करून ती एक स्वतः पोस्ट ग्रॅज्युएट डॉक्टर आहे, तिचं स्वतःची प्रॅक्टिस होती, दोन मुलं होती, पण तरीही तिने शेवटी कंटाळून ही जी स्टेप घेतली आहे तिच्यासाठी तिला न्याय मिळाला पाहिजे.
नमस्ते, मी doctor Sunil Karande, I M A president Pandharpur. आत्ताच आम्ही कलेक्टर साहेबांनी एस पींना एक निवेदन दिलेलं आहे आणि निवेदनामध्ये असं म्हणलं की आम्ही अ, अ, ऋचा पाटील अ, यांची डेथ झालेली सहा तारखेला असून आठ तारखेला गुन्हा नोंदवला आहे, तरी गुन्हेगाराला अजून पकडलेलं नाही, तर त्यांना ताबडतोब अटक करावी आणि पुढील कारवाई करावी. कारण हा गुन्हेगार आहे तो एक श्रीमंत व्यक्तीचा मुलगा आहे आणि त्यामुळं कुठं त्याचा राजकीय अ, सूरज रुपनर म्हणून आहे, डॉक्टर सूरज रुपनर, तर त्या त्याला कुठल्याही राजकीय दबावाला न पडता त्याला अटक करावी असं आम्ही कलेक्टर साहेबांनी एस पींना निवेदन दिलेलं आहे. ते ताबडतोब चोवीस तासामध्ये, आणि जर नाही झालं तर पुढं आम्ही अ, बेमुदत संप सर्व Maharashtra लेवलमध्ये आम्ही डॉक्टर लोक करण्याच्या तयारीत आहोत. ही कुठली एका डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी नाही, फक्त आम्ही गुन्हेगाराविरुद्ध आहे. तो गुन्हेगार डॉक्टर जरी असला तरी त्यांच्याविरुद्ध आम्ही लढण्याची ही जी आमची तयारी आहे आणि ती कायम राहील, ही याची याची आम्ही ग्वाही देतो. आम्हाला न्याय मिळेपर्यंत आम्ही आज थांबणार नाही.
तपास
आमचे व आंदोलन हे उग्रच राहणार ते, आणि तपासामध्ये आम्हाला ते Crime ब्रँचकडे देण्यात यावं अशी आम्ही विनंतीही केलेली आहे.
तपासात दिरंगाई झाली.
सांगोला पी आय सोडून
आश्वासन काय दिलंय कलेक्टरने तुम्हाला?
आश्वासन त्यांनी दिलेले आहेत आम्हाला, आम्ही ते पूर्तता करतो, काही ब बंद वगैरे, आणि आम्ही ते गंभीर्याने प्रकरण घेतलेलं आहे असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्यांनी.
गं गंभीर आहोत आम्ही.
सीआयडी कडे मागणी केली जाते.
सी आय डीकडे मागणी केली आहे. सांगोला पी आयचं बदलून आम्हाला सी आय डीकडे तपास देण्यात यावा.
बदली
मेडिकल काउन्सिलकडे काय सूरज रुपनर यांचं लायसन रद्द करावं
नाही, ते
ते
वगैरे?
कोर्टा कोर्टाच्या आदेशाने
आम्हाला असं असतं की कोर्टामधून त्यांना जर पनिशमेंट केलं की ते आम्ही करणार.
नाही नाही दिलेलं आहे म्हणून
ते हां, गुन्हा सिद्ध झाल्यामुळं आम्ही PANDHARPUR I am एमधून त्याला बायकॉट केलेला आहे. आम्ही कुठल्याही मिटिंगला घेणार नाही किंवा आमचा कुठलाही डॉक्टर त्याबरोबर बोलणार सुद्धा नाही, इतकं त्यांनी वाईट गुन्हा केलेला आहे.
धीरज कुठे?
निष्पक्ष
धीरज
राजकीय आक्षेप आता असणारच आहे कोणता ना कोणता, त्यामुळं तर इतका डिले होत आहे.
पोलीस मॅनेजमेंट त्यात नाही नाही
पोलीस डिले का करते त्याची आता
तसं नाही आम्हाला वाटत.
चौकशी करावी.
शहानिशा करावी.
शहा शहानिशा चाललेले, राजकीय दबाव कोण आहे याची चौकशी करा चालू आहे.
धीरजची दोन.